भाग्यश्री, मी उंबरा खाली देतोय दाव्याच्या साहाय्याने, व्यवस्थित घे.
हो हो, द्या द्या.
मंडळी बघू शकता, त्यांना दाखवा सर सगळं दाव्यात.
खाली पडल्याच्या नंतर खराब होते तर तुम्हाला असं दोरी बांधली आम्ही आणि खाली घेतले सगळे. मस्त असे हिरवेगार आहेत आणि हातात घेतल्याच्या नंतर असे थंड लागू राहिले तर.
आठवणीने ही भाजी खात जा, इतकी प्रचंड उष्णता चालू आहे आता. एक तर आभाळ आलंय, आम्हाला शेतातच इतकं गरमत आहे तर तुम्हाला शहरांमध्ये किती गरमत असेल. राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आता चालू आहे उष्णतेचे दिवस आणि उन्हाळ्याचे दिवस, तर आपल्याला अशी आयुर्वेदिक भाजी बनवायची आहे ना, चक्क आपल्या अंगातली उष्णता दूर करणार आहे आणि आपलं शरीर थंड ठेवणार आहे. हे बघू शकता तुम्ही. भाग्यश्री त्यांना भाजी दाखवू, मी आणखीन वरती जाऊन उंबरा काढतो. मंडळी, आपले आजोबा पंजोबा आपले आई वडील सांगून गेले आपल्याला जुन्या काळातले की बुवा हे उंबराचं फळ हे शरीरासाठी फार थंड असते. तर मंडळी, आपण आलेलो आहे झाडाच्या शेंड्यामध्ये आणि तुम्ही फक्त उंबरं बघू शकता, एकदम थंडगार फळ आहे आणि उंबराची क्वालिटी बघू शकता. झाडावर चढताना पाया पडलंच पाहिजे ना या झाडाच्या. मी ह्या झाडावरती जायच्या टायमाला पाया पडत असतो. तर आपल्याला पाया का बरं पडायचा आहे, कारण की जेव्हा आपली पृथ्वी तयार झाली ना, आपले जुने लोक, अश्मयुगीन काळातील लोक ह्या झाडाचा सहारा घेऊन जगत होते. याची कच्ची उंबरं खायचे, कच्ची भाजी करून खायचे आणि याच्यात कॅल्शियम असतं. आणि ही जर भाजी खाल्ली आपली आपण तर चक्क आपण 150 ते 200 वर्ष आयुष्य आपल्याला लाभू शकतं फक्त या उंबरदोड्याच्या भाजीमुळे. मला आता मदत करू लाग बरं, एक एक तोडून घेऊ आपण.
हा घेऊ ना.
हे बघा, एक सुद्धा फळ किडकं नाही, काही नाही, डायरेक्ट आपल्याला याच्याशी वेगळं करून घ्यायचंय. सर सगळं तोडू शकता तुम्ही असं.
आपण याच्यात पण पाणी घेऊ. याचे देठ नाही घ्यायचे, देठ आले तरी बाजूला करून घ्यायचे त्याचे.
ह्या पद्धतीत उंबर घ्यायचंय आपल्याला, देठ घ्यायचा नाही, असं देठ येऊन नाही द्यायचा, हा देठ कट झाला पाहिजे ह्या पद्धतीत. तर मंडळी, ही जर भाजी तुम्ही जर खाल्ली ना एका हप्त्याला, एका महिन्याला, तर तुमचं गुडघे आणि कंबर अजिबात दुखणार नाही आणि दात इतके मजबूत राहतील ना, आणि आपल्या दाताच्या हिरड्या सुद्धा अशा बळकट राहतील, कारण की या भाजीमध्ये प्रचंड कॅल्शियम आहे आणि ही भाजी आपल्या हाडातलं कॅल्शियम बरंच दीर्घकाळ टिकून ठेवते आपली ही भाजी. आता आमची आई आहे, आजी आहे, आजोबा आहेत, त्यांची बिलकुल ऑपरेशन नाही डोळ्याचे आजू, आणि दाढी सुद्धा किडल्या नाही आणि दात सुद्धा पडलेली नाही.
आता फोडून घेऊ मस्त. चिरून घेतले तरी चालतं, पण मग चिरण्यापेक्षा निब्बर आहे तर त्यापेक्षा आपण फोडून घेऊ. पाटा वरुटा किंवा असा खलबत्त्यामध्ये चार फोडी करून घ्यायचे आता,
मंडळी बघू शकता, एकच घाव घालायचा आहे त्याच्यावर आणि 4 तुकडे होणार त्याचे, असे 4 तुकडे करायचे आहेत आपल्याला.
म्हणजे शिजायला लवकर शिजतात मग.
या बघा ह्या पद्धतीत,
बरोबर चार फोडी होत्या त्याच्या.
या बघा असं 4 फोडी होणारच, फोडायचे आपल्याला. एक घाव घातला तरी सगळं ह्या बघा असं.
आलं लक्षात? बघा,
अशा पद्धतीत फोडले तर आपण विळीने चिरून घेतले तरी चालतं. तर आता चुलीवर कढई ठेवू. आपण आता पाणी पण टाकलं याच्यामध्ये. आता वरून झाकण ठेवायचंय आणि मस्त शिजून घ्यायचे इथं. आता हे कमी होऊन जातील शिजल्याच्या नंतर. तर तोपर्यंत आपण भाजीसाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. 2 कांदे घेतले तर, 2 टोमॅटो घेतले तर, थोडेसे शेंगदाणे घेतले तर, लसूण घेतलाय, तेल घेतलंय आणि इथं लागणारे तिखट घेतले तर आणि मीठ पण घ्यायचंय आपल्याला सोबत. लसूण थोडासा घेतलाय मी, जास्त नाही घेतला. जाळ भरपूर लावायचा आहे चुलीला, म्हणजे पटकन शिजतील, निब्बर असते शिजायला. आणि लोखंडाची कढई ठेवली, लोखंडाच्या कढईमध्ये पटकन शिजतं. टोमॅटो कापून घेऊ तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो. टोमॅटो झालाय कापून, आता आपण कांदा पण कापून घेऊ. उंबरं शिजत आलेत आपले. आता हे शेंगदाणे घेतलेले आहेत ना आपल्याला, हे शेंगदाणे कच्चेच कुटून घ्यायचे इथं, जास्त बारीक पण नाही घ्यायचे, चव लागते छान. तर आपले सगळे उंबरं शिजून झाले तर मस्त असे. तर आपले मस्त असे उंबरं शिजले तर आता काढून घेऊ ताटामध्ये. कढई चांगली गरम झाली आता. एक पळीभर तेल टाकायचे कढईत, चमच्याभर मोहरी. मोहरी टाकली की आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. लोखंडाची कढई असल्यामुळे पटकन गरम होती. आता आपल्याला तिखट टाकायचं आहे. एक चमच्याभर लाल मिरची पावडर टाकली, हळद, एक चमच्याभर कांदा लसूण मसाला. आता आपल्याला टोमॅटो पण यातच टाकून घ्यायचा आहे. भाजीची छान चव लागते कांदा आणि टोमॅटोनी. चांगलं परतून घ्यायचंय आता. आपण शेंगदाणे कच्चेच कुटून घेतले होते ना, त्याच्यामुळे ते पण याच्यामध्येच परतायला टाकायचे. थोडासा आबडधोबड कुट केला शेंगदाण्याचा, ते पण चांगला परतून घ्यायचं याच्यामध्ये. मस्त परतलंय आता सगळं. आपल्याला याच्यामध्ये आपण शिजून घेतलेले उंबरं टाकून द्यायचे. चांगलं आता असं परतू परतू घेऊ. मस्त असा भाजीचा वास आलाय आपल्या. आणि फुल कढई केली. आमच्या घरामध्ये माणसं भरपूर येतात.
तर मस्त परतलंय, याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. चांगलं कालून घेऊ, चांगलं परतू परतू घ्यायचंय आता. आणि आपल्याला थोडंसं कमी जाळावर परत 5 मिनिटं झाकण ठेवायचंय, म्हणजे मस्त वाफळून परत मीठ मिरची चांगली लागन त्याला. पाणी सुटायला लागलंय मिठाचं. तर 5 मिनिटं झाकण ठेवू आणि जाळ पण बाहेर ओढून घेतलाय मी सगळा. मस्त आरावर शिजून द्यायचंय आता.
तर मंडळी, आपण जेव्हा शेतात व्हिडिओ बनवत होतो ना, तर आपल्या मोबाईलचा आवाज कट झाला होता. तर आता आपण आहे ना भाजीची चव बघू कशी झाली. आपलं चॅनलच गावची चव आहे आणि आपण आता भाजीची चव बघू. तुम्ही आठवणीने जेवायला या. मंडळी, भाजी खूप छान झाली. आणि तुम्ही ना अशा आयुर्वेदिक भाज्या आहे ना आठवणीने करून खात जा, हप्त्याला, दीड हप्त्याला, 8 दिवसाला. आणि मंडळी, तुम्हाला आजचा आयुर्वेदिक आपल्या उंबरदोड्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आम्हाला पण प्रोत्साहन वाढतं. तर चला मंडळी, अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये परत भेटूया आपण. तोपर्यंत धन्यवाद.